नमस्कार, उल्हास प्रभात न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत.
कुळगाव बदलापूर नगरपालिकेमध्ये भूमिगत गटार योजना आणि B S U P P M O I अशा दोन योजनांच्यामध्ये ठेकेदार आणि कन्सल्टंट आणि नगरपालिकेचे हे सगळे अभियंते, प्रशासकीय अधिकारी, लेखापाल, चीफ ऑफिसर यांनी यांच्या हलगर्जीपणामुळे आणि यांनी केलेल्या दिरंगाईमुळे नगरपालिकेला माननीय उच्च न्यायालयाने नेमलेल्या लवादाने पस्तीस कोटी रुपये भरायला त्या ठिकाणी सांगितलेले आहेत. हा नगरपालिकेच्या इतिहासातला सगळ्यात मोठा प्रशासकीय घोटाळा आहे असं माझं मत आहे. याच्यामध्ये पार्श्वभूमी अशी आहे की दोन हजार अठरा साली नगरपालिकेचा भूमिगत गटार योजनेचा प्रकल्प पूर्ण झाला. तो झाल्यानंतर संबंधित ठेकेदाराचा कम वर्क कंप्लीशन, सिक्युरिटी डिपॉझिट या सगळ्या गोष्टी परत दिल्यानंतर संबंधित ठेकेदाराने नगरपालिकेवर दोन हजार वीस साली दावा दाखल केला की मला या प्रोजेक्टमध्ये नुकसान झालेलं आहे आणि मला याच्यामध्ये नगरपालिकेकडनं चाळीस कोटी रुपये रक्कम येणे बाकी आहे, ती रक्कम मला मिळावी. नगरपालिकेने या बाबतीमध्ये लवाद नेमायला पाहिजे होता. तो लवाद न नेमल्यामुळे संबंधित ठेकेदार हा माननीय उच्च न्यायालयात गेला. माननीय उच्च न्यायालयाने या बाबतीमध्ये लवादाची निवड नेमणूक केली. लवाद नेमल्यानंतर गेली साडेतीन चार वर्षे याच्यावर हिअरिंग चालल्या आणि नगरपालिकेच्या परत एकदा ह्या सगळ्या अधिकाऱ्यांनी योग्य कागदपत्र सादर न केल्यामुळे आणि संबंधित वकिलाला वीस लाख रुपये फी पण दिली आहे, तर पण प्रॉपर तिथं आर्ग्युमेंट न केल्यामुळे आत्ता पा चार मेला नगरपालिकेला हायकोर्टाच्या लवादाने ऑर्डर दिली की संबंधित ठेकेदाराला वीस कोटी रुपये रक्कम आणि त्याच्यावर आठ टक्के व्याजाने पैसे त्याला देण्यात यावेत, म्हणजे जवळजवळ ती रक्कम पंचवीस कोटीच्या आसपास होते. दुसऱ्या केसमध्ये नगरपालिकेचा जो कन्सल्टंट होता पी एम I प्रोजेक्टचा, जो बी एस यू पीला तोच होता, पी एम आयला तोच होता, त्या ठेकेदाराला सुद्धा या अधिकाऱ्यांनी बिल दिलं नाही वेळेवर. त्यांनी नगरपालिकेकडे मागणी केली की माझं योग्य ते बिल आहे ते मला द्या, ते बिल त्याला दिलं नाही. त्याच्यामुळे संबंधित ठेकेदाराने नगरपालिकेकडे लवादाची मागणी केली. नगरपालिकेने पुन्हा एकदा मागच्या प्रकरणासारखा लवाद नेम न नेमल्यामुळे संबंधित ठेकेदार माननीय उच्च न्यायालयात गेला आणि माननीय उच्च न्यायालयाने नेमलेल्या लवादामध्ये परत तीन साडेतीन वर्षे हेअरिंग चालल्या आणि त्याला सात कोटी रुपये आणि त्याच्यावरचं व्याज अशी परत दहा कोटीची रक्कम नगरपालिकेला नव्वद दिवसाच्या आतमध्ये द्यायला सांगितली. सदर रक्कम, मागची रक्कम आणि ही रक्कम जर नव्वद दिवसाच्या आतमध्ये दिली नाही तर त्याच्यावर आठ टक्के आणि बारा टक्के व्याजाने व्याज चालू होईल असं त्या ठिकाणी उच्च न्यायालयाच्या लवादाने सांगितलं. आता या बाबतीमध्ये नगरपालिकेला आहे, परंतु या केसेसमध्ये जेव्हा अपील केलं जातं तेव्हा अपिलाचा निर्णय जर विरोधात गेला तर अपिलाच्या कालावधीतला व्याजसुद्धा संबंधित ठेकेदाराला आठ टक्के बारा टक्के व्याजाने द्यावं लागतं. उद्या ह्या सगळ्या गोष्टी प्रोसिजर चालणार आहेत. या प्रोसिजरमध्ये नगरपालिकेला कोट्यवधी रुपये जर व्याज द्यावं लागलं आणि मुद्दल द्यावं लागलं, हे सगळे पैसे नगरपालिकेला नगरपालिका फंडातनं द्यायचे आहेत, नागरिकांच्या करातनं द्यायचे, त्याच्यासाठी शासन अनुदान देणार नाही.
वर्क कंप्लिशन झालेला असताना सुद्धा संबंधित एजन्सीने नगरपालिकेकडे केलेला दावा आणि त्या संबंधित कन्सल्टंटचे नगरपालिकेने दि न दिलेले दोन कोटी रुपयाचं आज दहा कोटी रुपये होणं, या सगळ्यामध्ये जे प्रशासकीय अधिकारी आहेत यांनी फार मोठं यांचं संगनमत आहे. हे जॉईंट व्हेंचर आहे आणि या जॉईंट व्हेंचरने केलेला हा घोटाळा आहे. याच्यामध्ये काही काही अधिकारी निवृत्त होऊन गेले, त्यांनी कोट्यावधीची माया याच्यामध्ये लाटली. त्याच्यामध्ये मुख्याधिकारी, मुख्य शहर अभियंता, हे प्रशासक, लेखापाल हे सगळे लोक होते. आत्ताच्या लोकांनी पण तीच री ओढ ओढली आणि त्यांनी फक्त त्या लवादाच्या विरुद्ध अपील करायचा निर्णय घेतला आहे. कुळगाव बदलापूर नगरपालिकेच्या नागरिकांच्या पैशातनं हा झालेला सगळ्यात मोठा सॉफिस्टिकेटेड करप्शन आहे, डल्ला आहे. हा अधिकाऱ्यांनी केलेला, जे डेप्युटेशनवर आलेले अधिकारी, मुख्याधिकारी, लेखापाल, शहर अभियंता, ज्युनियर इंजिनियर ह्या अधिकाऱ्यांनी संगनमताने या ठिकाणी समोरच्या ठेकेदार कंपनी आणि सल्लागार कंपनीबरोबर संगनमत करून या ठिकाणी हा नगरपालिकेच्या तिजोरीवर डल्ला मारण्याचा बेत आखलेला आहे. आता नगरपालिकेला पस्तीस कोटी रुपये द्यायचे आहेत. नगरपालिकेच्या अकाउंटला आज तीन कोटी रुपयेसुद्धा शिल्लक नसतील अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे नागरिकांच्या पैशातनं हे पैसे देणार कसे आणि याची सामूहिक जबाबदारी घेणार कोण, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. या सगळ्या प्रकरणाची आणि या सगळ्या अधिकाऱ्यांची, त्यांच्या मालमत्तांची ईडी मार्फत चौकशी होण्याची गरज आहे. आम्ही या बाबतीमध्ये लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला सुद्धा सगळे कागदपत्र सादर करणार आहोत आणि या बाबतीमध्ये ईडीकडे पण आम्ही मा मागणी करणार आहोत, कारण दहा कोटीच्या वरचा हा विषय आहे. या सगळ्या अधिकाऱ्यांची ईडी मार्फत चौकशी व्हावी, यांच्या मालमत्तांची चौकशी व्हावी, यांची कामं कुठे कुठे चालू आहेत, यांनी कुठे कुठे इन्व्हेस्टमेंट केलेल्या आहेत या अधिकाऱ्यांनी, याची सगळ्यांची चौकशी होणे काळाची गरज आहे. यांच्या पैशातनं नगरपालिकेने हे पस्तीस कोटी रुपये वसूल केले पाहिजेत. नगरपालिकेला जर उद्या हे पैसे द्यावे लागले तर यांच्या या मालमत्तांमधनं हे पैसे ज्युनियर इंजिनियर, सिटी इंजिनियर, लेखापाल, मुख्याधिकारी, प्रशासक ही सगळे याच्यामध्ये सहभागी आहेत. या सगळ्यांची चौकशी व्हावी अशी आमची रास्त मागणी आहे. याच्यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी आहेत ते सुद्धा लक्ष त्यांनी लक्ष घालावं, कारण हा अतिशय सॉफिस्टिकेटेड घोटाळा आहे.
प्रतिनिधी प्रमोद आरपुडे, बदलापूर.